तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील चिखली शहरातील सैलानी नगरमध्ये राहणाऱ्या 23 वर्षीय नवाब शाह हारून शाह या युवकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. चव्हाण पेट्रोल पंपाजवळ बुलढाणा रोडवर 16 मेच्या रात्री 2 ते 3 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडल्याचे समोर आले. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवाब शाह याला तातडीने उपजिल्हा रुग्णालय चिखली येथे शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू केला आहे. आत्महत्येचे कारण शोधण्यासाठी पोलिसांनी परिसरातील लोकांकडून चौकशी सुरू केली आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, चिखली.